नाही. मग काय करावं लागेल की त्या चर्चासत्रांसाठी खाजगीत वेळ द्यावा लागेल. मग खाजगीत वेळ दिल्यानंतर काय आहे की बाबा मग अशा सेवांसाठी एक नाममात्र का असताना पण शुल्क आकारणी महत्त्वाची, असं आशयाचं समोरून हे आल्यानंतर बऱ्याच वेळा त्याच्यावरती उहापोह करण्यात आला आणि मग सरतेशेवटी एका निष्कर्षाला पोचलो की बाबा ठीक आहे, काय हरकत नाही. ह्यानी काय होईल की बाबा थोडंसं स्क्रुटनाइज, म्हणजे की बाबा काय म्हणतो त्याला स्क्रुटिनी, म्हणजे की आपण पुढं चाललो आहे. जसं मग मी सांगितलं की बाबा तुम्ही नगर रोडवरून पुणे शहराकडे चाललेत तर समजा विमाननगर चौक असेल किंवा पुढं येरवड्याचा ब्रिज असेल तर तिथं गेल्याशिवाय काही गोष्टी कळणार नाहीत, आलं लक्षात. तर तिथं जायला तर हवं ना, मग तिथला गेलेला अनुभव, मग त्याच्यामध्ये काय असतं की तुमचा वेळ, लक्षात आलं का, पैसा आणि ते सगळं तुम्हाला खर्ची पाडावं लागतं. तर त्यासाठी एक नाममात्र विषय असतो. ट्रेडिंग म्हणतायत हॅलो हॅलो काशीलिंग, बाकीचे प्रश्न विचारू नका. जेवण केले का सर? सगळ्याला माहिती. लाईव्ह तुमचं परवा दिवशी 1:30 वाजता का काहीतरी चालू होतं एक दिवशी, त्यानंतर जेवण भेटलं. कसं आहे, मागं जेवता जेवता देखील लाईव्ह करायचो, पण आता कसं आहे, एवढं सध्या काय म्हणतात त्याला, एवढ्या अपडेट्स आहेत की तुम्ही विचारही करू शकत नाही. माझ्या अंदाजाने ज्यांच्याकडे नंबर सेव्ह आहे त्यांना स्टेटसवरती सगळं दिसतंय. आज बाजारात सर्व प्रकारचे माणसं आहेत, तुम्हाला अलग लक्षात, कुठली गोष्ट कुठल्या प्रकारे समजून सांगितली जाते हे काय आम्हाला माहीत नाही, अशातला भाग नाही आहे. पण अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. जालना नांदेडचा वाढीव मूल्यांकनामध्ये अधिकारी निलंबनाचा विषय असेल किंवा अजून उर्वरित कारवाई राहिलेली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्ग, परत सुरत चेन्नईमध्ये बरेच विषय आहेत, अलग लक्षात. तर कसं असतं की जे काय आहे ते समोर आहे, लक्षात आलं का? शेतकऱ्यांचं हित सर्वतोपरी, लक्षात आलं का? पण काही भ्रष्ट मानसिकतेचे जे लोक आहेत, मग ते कुठं आहेत तर समाजात सर्व घटकांमध्ये आहेत. तर अशा भ्रष्ट मानसिकतेच्या घटकांमुळं जर का काही संविधानिक अपरिहार्यता ओढावली आणि त्यानंतर जर का नामुष्की पत्करावी लागली, लक्षात आलं का? तर कसं असतं की ते मोहाचे क्षण, ते लोभाचे क्षण टाळता आले असते का, हे परत विचार करण्यात काय मजा नाही. म्हणजे मराठीत म्हण आहे, हातचं सोडून पळत्याच्या मागं. लक्षात आलं का? परत मग काय नाही. मी काय सांगितलं तुम्हाला काल परवा देखील की बाबा ह्या सगळ्या अनागोंदीमध्ये एक काय असतं माहिती आहे, कुठल्याही क्षेत्राचा अभ्यास करताना त्या क्षेत्रात अनागोंदी काय आहेत. समजा शेअर मार्केट म्हणलं की आपण लगेच म्हणतो की बाबा अरे बापरे तो घोटाळा झालता, तो घोटाळा, म्हणजे लक्षात आलं का की एक सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गोष्टींचा उहापोह महत्त्वाचा असतो. तर आज आता ज्यावेळेस आम्ही 4 वर्षा अगोदर समजा आत्ता कुठला महिना आहे, फेब्रुवारी 25 ना, ओके, 3.5 3.75 वर्षापूर्वी म्हणजे समजा ऑक्टोबरपासून ज्यावेळेस मी सुरू केलं हे काम अभ्यासाचं, लक्षात आलं का? तर त्यावेळेस लक्षात आलं माझ्या की बाबा की जसं आपण संहिता वाचतोय की बाबा काही नियमावल्या किंवा जे काही समजा मला जे समोर आलं ते मी वाचण्याचा प्रयत्न करत होतो. तर त्याबरोबर काही गोष्टी समजा ज्यावेळेस आकलनीय असतात, अनाकलनीय असतात, तर त्याचा उहापोह काय होतो की बाबा ह्याचं प्रत्यक्ष काय घडलेलं आहे, तर बाबा मग असे असे नुकसान भरपाई आदेश झालेले आहेत आणि ह्या ह्या अनागोंदी होत्या. मग काय होतं की तुम्हाला दोन्ही टोकं कळतात, लक्षात आलं का? मग ह्याच्यामध्ये बाकी इतर सगळी कार्यशाळा असते, लक्षात आलं का? मग समृद्धी महामार्गावरती बाबा पहिलं जळगाव हायवेमध्ये त्या कुटुंबियांची जमीन जाणं असेल, त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांनी लगतचा गट खरेदी करणं असेल, मग त्या हे गटाचं परत समृद्धी महामार्गामध्ये हस्तांतरण असेल, त्याचा त्यांना मोबदला मिळणं असेल, आलं लक्षात? त्या घटकांचा उहापोह किंवा पुढे जाऊन अजून बरंच काही आहे, लक्षात आलं का? अगदी म्हणजे शेकडो कोटीपर्यंतचे विषय आहेत. समृद्धी महामार्ग हा एक ऐतिहासिक क्षण आहे महाराष्ट्राच्या इतिहासातला आणि सगळ्यांच्या आशा त्या समृद्धी महामार्गा.